पीक विमा संदर्भात सर्व शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. तर आता tur, soyabean, कापूस तर अशाचा जो काही पीक विमा आहे ते 25% मंजूर झालेले आहेत. तर 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटीचा पीक विमा इथं मंजूर होऊन या जिल्ह्यात पीक विमासुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आपल्याकडे जे काही इथे GR आलेले आहेत, तर प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगामातील 2024 अंतर्गत हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे जे काही झालेले नुकसान, तर ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये soyabean, कापूस, tur अशा पिकांचा समावेश आहे, तर अशा सर्व शेतकरी बांधवांना भरपाईची जे काही रक्कम आहे ते दिवाळी आधीच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. तर याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यासुद्धा सुरू झालेले आहे. तर 25% जे काही पीक विमा आता या शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या चालू वार्षिक अपेक्षित उत्पादनामध्ये घट, जे काही 7 वर्षातील सरासरी उत्पादन तुलनेत 50%पेक्षा जास्त घट अपेक्षित असेल, तर अशा विभागांना विमा भरपाईची जे काही रक्कम आहे ते 25% मर्यादापर्यंत शेतकऱ्यांना जे काही देण्याची जे काही इथं तरतूद इथं करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जास्ती पावसामुळे soyabean, कापूस, tur अशा पिकाचे नुकसान झालेल्या शेतकरी बांधवांना 50% भरपाईची जी काही रक्कम आहे ते त्यांच्या DBTच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे तीव्र दुष्काळ स्थितीमध्ये जे काही इथं तुम्हाला पावसाचे जे काही 3 ते 4 आठवड्यापेक्षा जास्त खंड पावसाचा पडला, त्यामुळे जे काही शेतकऱ्याचे नुकसान झाले. त्याचप्रमाणे जास्ती पावसामुळे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना 25% जे काही पीक विमा देण्याचे जे काही आवाहन इथं करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला खरीप पीक विमा अधिकही जर जमा झालेला नसेल 2023चा, तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे ते सुद्धा पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला तुमचा क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पीक विमा असं तुम्हाला टाकायचं आहे. गुगलवरती येऊन जे आहे तुम्हाला टाकायचं आहे, सर्चवरती जे आहे क्लिक करायचं आहे. पहिले जे लिंक येईल प्रधानमंत्री फसल विमा योजना, पहिल्याच वेबसाईटवरती तुम्हाला जे आहे इथं क्लिक करायचं आहे. तर याची जी लिंक आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तीर्थ पेज जे आहे पीक विम्याचं ऑफिशियल पेज इथं ओपन झालेलं आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना जर तुम्हाला काही अडचणी असतील, तुम्हाला आधी की पीक विमा मिळाला जर नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रारसुद्धा नोंदवू शकता. तर इथे हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात आलेला आहे. तर ज्या किंवा रिपोर्ट क्रॉप लॉस या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही तुमची जे काही यामध्ये तक्रार नोंदवू शकता. आता तुमचा पीक विमा मंजूर झाला की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर आता 2024चा जो काही पीक विमा शेतकऱ्यांनी भरलेला आहे तर त्यामध्ये soyabean, कापूस, tur, त्याचप्रमाणे जे काही सर्व शेतकरी बांधवांनी पीक विमा भरलेला आहे त्यामध्ये ज्वारीचा सुद्धा समावेश आहे. तर इथं अप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती ज्या क्लिक करायचं आहे. तुमचा रिसिप्ट नंबर, तर ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे त्यांचा रिसिप्ट नंबर टाकून कॅप्चर टाकून इथं सबमिटवरती क्लिक करायचं आहे. तर इथून तुम्हाला चेक करण्यात येईल की तुमचा जो काही पीक विम्याचा फॉर्म आहे तिथं अप्रूव्हल झाला, पेंडिंग आहे की रिजेक्ट झालेला आहे ते तुम्हाला इथं शो करेल. तर ज्यांना आधी काही खरीपचा पीक विमा जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता जो काही तुमचा फॉर्म म्हणजे 2024चा जो काही पीक विमा भरलेला आहे ते अप्रूव्हल झाला की नाही ते कशा प्रकारे पाहायचं आहे, फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आपल्याला.
Log in for farmer या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तरी तर तुम्हाला आता मोबाईल नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, रिक्वेस्ट फॉर OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता आपण मोबाईल नंबर इथं कॅप्चा जे आहे जसेच्या तसं इथं टाकून घेऊया. त्यानंतर इथं आपला जो काही मोबाईल नंबर आहे, जे की पीक विम्याच्या फॉर्मवर भरलेला आहे, ते नंबर टाकायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथं पुन्हा जे दुसरं ऑप्शन आलेलं आहे, यामध्ये मला आधार नंबर, त्यानंतर कॅप्चा मागितलेला आहे. तर तुम्ही इथून कॅप्चासुद्धा रिफ्रेश करू शकता. तर इथं आधार नंबर मागण्याचं कारण म्हणजे दोन्ही फॉर्मला एकच नंबर दिल्यामुळे हे जे असा प्रॉब्लेम येतं. तर तुम्हाला ज्या कोणाचं तुम्ही चेक करा त्यांचा आधार नंबर तुम्हाला जे इथं टाकायचं आहे. तर इथं आता आधार नंबर टाकून आपण जे आहे इथं रिक्वेस्ट OTPवरती क्लिक करायचं. तर एक OTP येईल. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, जी काही OTP आहे इथं सेंड झालेला आहे. तर OTP जे काही तुमच्या फॉर्मला मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावरती एक OTP send करण्यात आलेला आहे. तर ते OTPसाठी वेट करा, नसेल आले तर रिसेंट OTP करा. तर OTP आपल्याला आलेला आहे. तर इथं OTP आपण जे एंटर करून घेऊया. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर डायरेक्टली आपण यामध्ये लॉग इन होऊन जाल. तर ज्या शेतकऱ्यांना अधिक पीक विमा जमा झाला की नाही ते कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर इथं 2024 सिलेक्ट करून घेऊ, इथं खरीप सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर इथं खाली यायचं आपल्याला खाली. तर झूम इन केल्यानंतर टोटल क्लेम काहीच जमा झालेला नाही. तर एकदम खाली यायचं. तर खाली आल्यानंतर तुम्ही तर बघू शकता, जो काही आपला फॉर्म आहे तिथं अप्रूव्हल झालेला आहे. तर याचा जो काही पीक विमा आहे, तर तुम्ही लवकरात लवकर चेक करून घ्या की तुमचा जो काही फॉर्म आहे पीक विम्याचा इथं अप्रूव्हल झाला की नाही. तर ज्या शेतकऱ्यांचे फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत तर त्यांचे जे काही पैसे आहेत ते आता जमा होण्यास सुरुवात झालेले आहेत. जर तुम्हाला खरीपचे सुद्धा पैसे जर मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर पीक विमाबद्दल तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करून संपूर्ण डिटेल्स इथून तुमचे चेक करू शकता. तर अशाच पीक विमा संदर्भात अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.